अकोला जिल्ह्यामध्ये माणसाच्या क्रूरतेचं दर्शन घडवणारी एक घटना घडली आहे. तेल्हारा शहरात किरकोळ कारणावरनं एका इसमाने लोखंडी रॉड घेऊन माकडांवर चक्क हल्ला चढवला, ज्याच्यामध्ये 2 माकडं ठार झाली आहेत. हल्ल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर या हल्लेखोरावर कठोर कारवाईची मागणी होतीये.
अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ. घरात उच्छाद घातला या किरकोळ कारणावरून संतोष खारोडेनं या माकडांवर लोखंडी रॉडनं हल्ला चढवलाय, ज्यात 2 माकडं ठार झाली आहेत तर 3 गंभीर जखमी झाली आहेत, ज्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
पाईपने आणि रॉडने मारहाण केली. त्यामध्ये 4 माकडे ही जखमी झाली होती. तर त्याबाबतची आम्हाला पोलीस स्टेशनला फोनवर सूचना मिळाल्यावर आम्ही आणि आमचा स्टाफ घटनास्थळी गेलो तर तिथे 4 माकडे ही जखमी हालतमध्ये पडलेली होती. तुरंत आम्ही जनावरांच्या डॉक्टरांना बोलावून तिथे उपचार केले. उपचार करून त्या जनावरांना, माकडांना जखमी करणारा जो इसम आहे त्याला ताब्यात घेतले आणि माकडी हे पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
संतोषच्या क्रूरतेचा कळस म्हणजे आईच्या पोटाशी बिलगलेल्या माकडाच्या पिलांचीही त्याला कीव आली नाही. अमानुषतेचा कळस गाठणारं हे कृत्य सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि पोलिसांनी महसूल विभागात कोतवाल पदावर काम करणाऱ्या संतोषला अटक केली आहे. तात्काळ त्याची सुटकाही झाल्यानं प्राणीमित्र संतापलेत.
माणसांनी वन्य प्राण्यांना किंवा साध्या प्राण्यांना एवढ्या क्रूरतेने मारणं हे खरोखरच म्हणजे निषेध करायला पाहिजे. जेवढा जास्त करायला पाहिजे तेवढा कमी आहे, कारण ह्या अशा घटना घडल्या नाही पाहिजे. आज माकडांना मारलं, उद्या अजून प्राण्यांना मारायला लागले तर मग प्राण्यांचं आणि जे पर्यावरणाचं चक्र आहे हे बिघडण्याचे जास्तीत जास्त संभव धोके लक्षात येतात आहे आता हळूहळू.
प्रगतीच्या नावाखाली निसर्गाला ओरबाडत मानवानं पशुपक्ष्यांच्या अधिवासात अतिक्रमण केलं. त्यातूनच मानवी वस्त्यांमध्ये प्राण्यांचा संचार वाढतोय. पण यावर उपाय शोधण्याऐवजी प्राण्यांचा जीव घेण्याची क्रूरता माणुसकीला काळीमा फासणारी आहे.
सजीव आणि वन्यजीवांच्या अधिवासावर मानवानं अतिक्रमण केलं आणि या अतिक्रमणातूनच मानव आणि वन्यजीवांमध्ये संघर्ष सुरू असल्याचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. मानवानं या अधिवासावर केलेलं अतिक्रमण कमी करण्यासाठी प्रयत्न केले तर भविष्यातला हा संघर्ष निश्चितपणे टाळता येईल, हे मात्र तेवढंच खरं. उमेश अलोणे, ABP Majha, Akola.